काय सांगावं असं सांगा तुम्हाला, सगळं मातीत गेलं.
परिस्थिती आमचे सगळं भिजलं, आम्ही अंगाच्या पांघरुणाशी निघलो, आमचं फार वाटोळं झालं.
त्यामुळे मन सुन्न करणारी ही दृश्य आहे. अतोनात नुकसान झालेलं आहे. अक्षरशः डोळ्यात पाणी येईल इतकं विदारक चित्र म्हणजे हे आपल्या डोळ्यासमोर म्हणजे पाहावं सुद्धा वाटत नाही इतकं विदारक. आपल्यासोबत हे दाम्पत्य आहे, आपण त्यांना विचारूया. आपण या दृश्यामध्ये बघा, हा त्यांचा हॉल, पूर्ण फर्निचर, TV, fridge आणि हे त्यांचं किचन आहे. किचनमध्ये संपूर्ण फ्रीज, जे जेवढं साहित्य, जे किराणा होता तो सुद्धा, भाजीपाला तो सगळा अक्षरशः पूर्ण भिजलेला आहे. आपण काकूशी बोलूया. काकू, काय परिस्थिती झाली एकदम घराची?
परिस्थिती आमचे सगळं भिजलं, आम्ही अंगाच्या पांघरुणाशी निघलो, आमचं फार वाटोळं झालं. हां, मग आता आमची लेकरं बाळं इथं नसल्यामुळं आम्हाला काहीच करता आलं नाही. आम्ही अंगाच्या पांघरुणाशी बाहेर जीव बचावायसाठी गेलो. हां, मग ह्या हाय वाटोळं झालेलं हे त्यांनी येऊन बघावं.
आमची मुलं आहेत पुण्यात, पोरं आमची पुण्याला कंपनीत कामाला आहे.
पोरं कंपनीत कामाला आहे ते.
केव्हा घुसलं पाणी आणि आता किती काय
आता आम्ही 50 वर्ष झाले इथं राहतोय, आम्हाला काय अंदाज नव्हता पाण्याचा, कधी येईल आणि कधी नाही काय माहिती बी नव्हतं. त्याच्यामुळं शिरलं पाणी, आम्ही निघालो बाहेर.
आता आले तुम्ही घरात, काय दिसलं तुम्हाला?
हां, आलं वाटोळं आमचं सगळं वाटोळं
एकदम मन सुन्न करणारं दृश्य आहे आम्हाला.
काय बाप तुम्हीच बघा, काय सांगावं असं सांगा तुम्हाला, सगळं मातीत गेलं.
वाटोळं.
आज धान्य त्या प्रत्येकाच्या घरात धान्य आहे, त्या पडेल्या खोलीत काढायला कोण नाही.
लय वाटोळं झालं. ज्वारी गहू सगळं पाक भिजलं.
मी पायानं मोड काही कमरत आदो आहे. होय गावची पोरं काढलो तोर माझं घर एकदम खड्ड्यात आहे. अचानक पाणी आलं.
50 वर्षात कधीच आलं नाही इतकं पाणी.
कधीच आलं
मला 66 वय चालू आहे, आजपर्यंत पाणी नाही का असं आलं. गावातली माणसं म्हणायचे हे इथं पाणी येतं काय म्हणायचे, आलं.
किती नुकसान झालं काका, जवळपास सगळंच दिसून राहिलं आमच्या डोळ्याने, फक्त काहीच.
अजून ती पडेले पडेले रूम बघा, तिकडे धान्य बिन्य सगळं पडेल.
पडेल आहे.
अजून एक रूम आहे माझी. दोन पोराचे लग्न झाले, दोघाचे सामान इथंच इथं ठेवले त्यांनी, तिकडे नेलं नाही. कसं न्यायचं तिकडे, कुठे ठेवायचं भाड्या तरी खोलीत, म्हणून ती आपल्या इथंच राहू दे म्हणली. पाक वाटोळं झालं.
लग्न केव्हा झालं मुलांचं?
मुलांचं एकाला 7 वर्ष 7 वर्षाचा मुलगा त्याला,
अच्छा, आणि लहान?
आणि आता आहे ते 2 वर्षाचा मुलगा.
22 साली एक जणाचं 18 साली झालं, एक जणाचं 22 साली झालं.
अच्छा, खूपच हे झालं घरात, म्हणजे काहीच नाही राहिलं आता.
काहीच नाही राहिलं.
काय आता गाव खायची प्यायची सुद्धा अवस्था आता उगा पाहुणा रावळा घातले तर
मग खायचे प्यायचे काय, तुम्ही बघता की काय राहिलं आहे का.
कुठे कुठे राहिले 2 दिवस तुम्ही?
2 दिवस आम्ही तळ्यावर राहिलो आहे, तिथं आमचे ते पाहुणं आहेत तिथं.
ग्राम.
आणि आता आले की एकदम दिसलं तुम्हाला चित्र, पाणीच पाणी घरात.
पोटात आग पडायला लागली बघून, काय करायचं.
आपण हे चित्र पाहूनच डोळ्यात पाणी येईल इतकं भयावह चित्र या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. कमरे इतकं पाणी काल संपूर्ण घरामध्ये होतं आणि घरातलं एकही साहित्य असं नाही की जे भिजलेलं नाही, पूर्ण नष्ट झालेलं आहे. त्यामुळे सरकारने कुठेतरी आर्थिक मदत द्यावी अशी मागणी संपूर्ण गावकऱ्यांची, कारण हे एकच घर नाही, असे अनेक घरं आहे या गावामध्ये जे पावसामुळे झालेलं आहे.
सगळ्यात जास्त नुकसान आमचं झालं.
परंतु या दाम्पत्याचं सर्वात जास्त नुकसान ABP माझाच्या निदर्शनास आलेलं आहे.
सगळ्यात जास्त नुकसान आमची झाली.
कॅमेरामॅन अमोल देशमुखसह प्रणय निर्माण, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.